आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत.
विठ्ठला नर्सिंग कॉलेज, मामू कॉफीजवळ, Brahmangaon, Gangakhed road, Parbhani. Maharashtra nursing council व महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त महाराष्ट्र राज्य शुश्रूषा व पॅरावैद्यक शिक्षण मंडळ संचलित Vitthala nursing college, Parbhani. G N M प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. बारावी पास विद्यार्थ्यांनी संपर्क साधावा. वैशिष्ट्ये: एस सी, एस टी आणि एन टी प्रवर्गातील विद्यार्थ्यांना मोफत प्रवेश. मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृहाची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी नव्वद पंच्याहत्तर चौवेचाळीस शून्य एक चौवेचाळीस, त्र्याण्णव सत्तर पंच्याहत्तर ब्याऐंशी एकाहत्तर आणि पंच्याण्णव सत्तावीस वीस ऐंशी अठ्ठ्याऐंशी या क्रमांकावर संपर्क साधावा. नमस्कार, मी प्रभू दिपके, लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
शिवसेनेच्या वतीनं पहिल्या श्रावण सोमवारनिमित्त काढण्यात आलेल्या कावड यात्रेला भाविकांनी मोठा प्रतिसाद दिला आहे. शंभो हर हर महादेवच्या जयघोषानं संपूर्ण परिसर दुमदुमून गेला होता. श्री क्षेत्र त्रिधारा येथून या कावड यात्रेला प्रारंभ करण्यात आला. शिवसेनेचे जिल्हाप्रमुख आनंद भरोसे यांच्या नेतृत्वाखाली निघालेली ही कावड यात्रा त्रिधारा असोलापाटी मार्गे परभणी शहरात दाखल झाली. ही यात्रा वसमत रोड मार्गे छत्रपती शिवाजी महाराज स्मारक, नारायण चाळ, गांधी पार्क, छत्रपती शिवाजी महाराज चौक मार्गे मृत्युंजय पारदेश्वर मंदिरामध्ये पोहोचली. यानंतर या यात्रेचा बेलेश्वर मंदिरामध्ये जलाभिषेक करून समारोप करण्यात आला. या कावड यात्रेमध्ये भाविक, महिला तसंच युवक मोठ्या संख्येनं सहभागी झाले. शहरातील प्रमुख मार्गावरून जात असलेल्या या कावड यात्रेवर भाविकांनी ठिकठिकाणी पुष्पवृष्टी केली आहे. तर या कावड यात्रेच्या मार्गावर पाणी, फराळ आणि चहा वाटपाची व्यवस्था करण्यात आली होती. भरोसे यांच्या नेतृत्वाखाली दुसऱ्या वर्षी काढण्यात आलेल्या या कावड यात्रेला परभणीकरांनी मोठा प्रतिसाद दिल्याचं दिसून आलंय. तर डीजेच्या तालावर युवक आणि नागरिकांनी ठेका धरल्याचंही दिसून आलं. सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी व्यक्त केलेल्या भावनेतूनच आपण भारतीय जनता पार्टीमध्ये सामील होण्याचा निर्णय घेतला असल्याची प्रतिक्रिया माजी मंत्री सुरेश वरपुडकर यांनी व्यक्त केली आहे. राज्यातील सत्तांतरानंतर सर्वसामान्य कार्यकर्त्यांची कोंडी होत होती. पुढे कसं या विचारा विचारातूनच सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी आपल्याकडं भावना तीव्रतेनं व्यक्त करायला सुरुवात केली होती. आपणही या सामान्य कार्यकर्त्यांबरोबर विचार विनिमय केला व त्यांच्या नाराजीसह भावनांची दखल घेतली. या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना ताकद मिळावी यासाठीच आपण भारतीय जनता पार्टीत सामील होण्याचा निर्णय घेतला असल्याचं वरपुडकर यांनी माध्यमांच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितलंय.
आपण आज समर्थकांसह मुंबईला रवाना होत आहोत. दुपारी तीन वाजता भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश कार्यालयात पक्षांतराचा हा सोहळा संपर्क होणार आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आपण या सोहळ्याला उपस्थित राहावं म्हणून विनंती केली आहे. तर माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण हे सोहळ्याला उपस्थित राहतील अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त करत महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण या दोघांच्या प्रमुख उपस्थितीत आपण भारतीय जनता पार्टीत प्रवेश करणार असल्याचं वरपुडकर म्हणाले.
पॅरालिसिस आणि अर्धांगवायूसाठी आता परभणीत उपचार उपलब्ध. दहा वर्षांपूर्वीचा पॅरालिसिस रुग्णही बरा होणार. विना ऑपरेशन उपचार होणार. मणक्यांच्या उपचारात ऑपरेशनची गरज नाही. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र. ॲक्युपंक्चर तज्ज्ञ डॉक्टर पी एम जाधव करणार उपचार. ॲक्युपंक्चरद्वारे लकवा, अर्धांगवायू, दमा, मधुमेह, संधिवात, मान पाठदुखी, गुडघे टाचदुखी, मणक्यांचे विकार, डोकेदुखी, अर्धशिर्षी, ॲलर्जी, जुनाट सर्दी, फ्रोजन शोल्डर, लठ्ठपणा, मेंदू, मज्जातंतू, मांसपेशीच्या विकारावर उपचार उपलब्ध. एक वेळ अवश्य भेट द्या. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र, मराठवाडा हायस्कूलच्या बाजूला, Shivajinagar, Parbhani. Mobile double nine seven five five one two one two six.
Parbhani तालुक्यातील धार, मटकराळा, दुर्डी, मुरुंबा व अन्य नदीकाठच्या गावांमध्ये पंचवीस व सव्वीस जुलै रोजी झालेल्या पावसामुळे दुधना नदीला पूर आला. त्यामुळं शेतामध्ये पाणी घुसून मोठ्या प्रमाणात सोयाबीन आणि मुगाच्या पिकाचं नुकसान झालं. या तिन्ही गावातील शेतकऱ्यांनी नुकसानीच्या पंचनाम्यासाठी प्रशासनाकडे धाव घेतली. या पार्श्वभूमीवर आज प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं या गावांमधील शेतकऱ्यांसह पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात धडक देत तात्काळ पंचनामे करून आर्थिक मदत देण्याची मागणी करण्याचं निवेदन दिलं. सर्वच वरिष्ठ अधिकारी मीटिंगमध्ये व्यस्त असल्यामुळं त्यांच्याकडं वरिष्ठ अधिकारी कुणी आला नाही. वरिष्ठ अधिकारी अनुपस्थिती असल्याचं लक्षात येताच उपस्थित शेतकरी संतप्त झाले आणि शेतकऱ्यांच्या भावना अनावर झाल्यानं त्यांनी सोबत आणलेले सडलेले मूग आणि सोयाबीनचं धान जिल्हाधिकारी कार्यालयाच्या दारात फेकून निषेध नोंदवला. यानंतर शेतकऱ्यांनी प्रशासनाच्या निष्क्रियतेबाबत जोरदार घोषणाबाजी केली.
दिनांक पंचवीस आणि सव्वीस जुलै रोजी मोठ्या प्रमाणावर परभणी तालुक्यात पाऊस झाला. दुधना नदीला पूर आला. त्यामध्ये मटकराळ असेल, दुर्डी असेल, मुरुंबा असेल, धार असेल, ह्या गावामध्ये जे नदीच्या लगत जी शेती आहे त्यामध्ये सोयाबीन आणि मुगाचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. या नुकसानाचे पंचनामे तात्काळ करणं अपेक्षित होतं. तीन दिवस झाले, आजही पंचनामे होत नाहीत. महसूल विभाग याकडे दुर्लक्ष करतंय. याबाबत आज आम्ही जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन देण्यासाठी आलो होतो, परंतु शेतकऱ्याची बिकट परिस्थिती आहे, अतिवृष्टी झालेली आहे. अशा परिस्थितीमध्ये माननीय जिल्हाधिकारी महोदय तिथं बैठक घेत आहेत आणि निवेदन स्वीकारण्यासाठी एकही अधिकारी उपस्थित नाही, याचा सर्वप्रथम आम्ही निषेध करतो. आणि आज आम्ही प्रशासनाला मुगाच्या आणि सोयाबीनच्या पेंढ्या दिल्या आहेत आणि त्यांना परिस्थितीची जाणीव करून दिली आणि त्यांनी सांगितलं त्यांना सांगितलं की जर आपण तात्काळ पंचनामे नाही केले तर प्रहार जनशक्ती पक्ष आपल्या पद्धतीने यावर आंदोलन करेल. शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये जिल्हा प्रशासन ज्या पद्धतीची वागणूक देते हे अत्यंत दुर्दैवी आहे, कारण की एवढी बिकट परिस्थिती असताना एका एसीमध्ये बसून अधिकाऱ्यांसोबत बैठका करणे आणि संपूर्ण अधिकारी महसूलचे एका ठिकाणी कोंबून ठेवणे हे अत्यंत चुकीचे आहे. आमचं निवेदन स्वीकारायला कोणी तयार नव्हतं. आज आम्ही नायब तहसीलदारांच्या हातात निवेदन दिलेलं आहे. हे प्राथमिक आहे. जर यावर जरी जिल्हा प्रशासन शेतकऱ्याकडे अडचणीकडे लक्ष द्यायला तयार नसेल तर प्रहार आपल्या पद्धतीने आंदोलन करेल.
जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर यांनी जिल्हा परिषदेतील सर्व शाळा इमारतींची तपासणी करून नादुरुस्त इमारतींचं काम तातडीने हाती घेऊन पूर्ण करावं व तसा अहवाल तात्काळ मुख्यालयाला सादर करण्याचे निर्देश जलसंपदा विभागाचे अपर मुख्य सचिव तथा जिल्ह्याचे पालक सचिव दीपक कपूर यांनी आज प्रशासनाला दिले. जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित जिल्हा वार्षिक योजनेसह विविध महत्त्वाच्या योजनांचा त्यांनी आज आढावा घेतला. यावेळी पालक सचिव कपूर हे बोलत होते. यावेळी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर, जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, अपर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, प्रकल्प संचालक रश्मी खांडेकर, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी यांच्यासह जलसंपदाचे अरुण नाईक, सुनंदा जगताप, समाधान सबीनवार, इलायस चिश्ती आदींची उपस्थिती होती. राज्यामध्ये महायुती सरकारमधील मंत्र्यांवर एकामागून एक गंभीर असे आरोप उघड होत असल्याच्या पार्श्वभूमीवर युवक काँग्रेस आणि काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी आज परभणीमध्ये संतप्त आंदोलन करत सरकारचा निषेध नोंदवला आहे. छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरामध्ये धरणं आंदोलन करत घोषणाबाजी करण्यात आली. त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत राज्यपालांना निवेदन सादर करण्यात आलंय. या आंदोलनामध्ये काँग्रेस कार्यकर्त्यांनी अनोख्या आणि प्रतिकात्मक पद्धतीनं आपला रोष व्यक्त केला आहे. पत्त्यांचा जुगार, बाहुल्या, दारूच्या बाटल्या आणि रोख पैशांचे बंडल दाखवून सरकारच्या बेजबाबदारपणाचा काँग्रेसच्या वतीनं यावेळी निषेध करण्यात आला आहे.
जेव्हापासून हे सरकार स्थापन झालंय त्या सरकारमधले मंत्री कोणत्या ना कोणत्या कोणत्या ना कोणत्या अवैध धंद्यांमध्ये यांचा संबंध स्थापन दिसून राहिला आहे. या सरकारचे जे मंत्री आहेत, छत्रपती शिवशाहू फुले आंबेडकरांचा आपला महाराष्ट्र, त्या महाराष्ट्राला एक एक संतांची महात्म्यांची परंपरा आणि या महाराष्ट्राच्या कॅबिनेटमध्ये असे लोक बसत असतील जे की हनी ट्रॅप सारख्या गोष्टीचं प्रतिनिधित्व करतात, हा जे रमी खेळतात, ज्यांच्या पैसे ज्यांच्या बेडरूममध्ये पैसे सापडले आणि दारूंची वाहतूक, हे काय चालू आहे, कुठं महाराष्ट्र हे लोक घेऊन चाललेत, काय युवा पिढीवर आणि तरुणांवर याचा परिणाम होईल याचा राज्यकर्त्याला काय अभ्यास आहे का? याचा निषेध करण्यासाठी आम्ही सर्वजण परभणी जिल्हा काँग्रेस युवक काँग्रेसच्या वतीनं त्यांचा राजीनामा मागण्यासाठी आंदोलन निदर्शने करत आहोत.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध.
संपर्क डॉक्टर गोविंद कांते, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क double nine two one six nine one zero zero eight.
परभणीतल्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयातील वातानुकूलित यंत्र हटविण्याबाबत मनसेच्या वतीनं श्रीनिवास लाहोटी यांनी पत्र दिलं होतं. त्यांना सार्वजनिक बांधकाम विभागाकडून वरिष्ठांकडून मार्गदर्शन मागविलं असल्याचं सांगण्यात आलं. मात्र वरिष्ठ कार्यालयानं त्या ठिकाणी वातानुकूलित यंत्र हटविण्याबाबत मार्गदर्शन केलं आहे. आज श्रीनिवास लाहोटी यांनी नांदेडच्या सार्वजनिक बांधकाम मंडळ कार्यालयाला भेट देऊन तेथून हा आदेश घेतला आहे.
अ, सार्वजनिक बांधकाम विभाग परभणी येथील एसी संदर्भात जे काही अ, आंदोलन अ, किंवा पत्र देऊन जे सुरू होतं त्या अनुषंगाने अ, सार्वजनिक बांधकाम कार्यालय परभणी यांनी अ, मार्गदर्शन मागवले की एसी काढायची की नाही काढायची. ते मार्गदर्शन अ, अधीक्षक अभियंता अ, नांदेड येथे मागितलं होतं त्यांनी. त्या अनुषंगाने मी आज नांदेड इथे कार्यालयात आलेलो आहे आणि हे मार्गदर्शनाची प्रत त्यांनी दिलेली आहे. ह्याच्यावर एक स्पष्ट अ, वेतन श्रेणी स्पष्ट लिहिलेली की वेतन श्रेणी एक चौवेचाळीस दोनशे वगैरे वगैरे ह्यांना एस थर्टीच्या खालील अधिकाऱ्यांना एसी नाही आहे. खालच्या दोन ओळी वाचून दाखव, त्या महत्वाच्या आहेत. तरी सदर शासन निर्णयास आपल्या ज्ञात असताना प्रस्तुत कार्यालयाचे मार्गदर्शन मागविण्याचे प्रयोजन काय, म्हणजे मार्गदर्शन मागवायची गरज नाही असं ह्या कार्यालयाचं म्हणणं आहे. खुलासा सादर करावा, तसेच संबंधिताच्या तक्रारीचे आपल्या स्तरावर निरसन करून अनुपालन अहवाल सादर करावा.
परभणी शहरातल्या गुलशनाबाग येथील नागोबा देवस्थानाच्या बाजूच्या मोकळ्या जागेवर काही जणांनी तार फेन्सिंग करून न्यायालयाचा अवमान केला. या प्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या माजी नगरसेवकाच्या शिष्टमंडळानं जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन या संदर्भात योग्य ती कारवाई करण्याची मागणी केली आहे. या मंदिराच्या आजूबाजूला असणारी जागा जागेचं प्रकरण हे न्यायप्रविष्ट आहे. या जागेवर शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाध्यक्ष आनंद भरोसे यांनी शंभर ते दीडशे लोक गुलशनाबाग येथील नागोबा मंदिराजवळ जमा केले आणि त्यांना महापालिकेचे आयुक्त व एस डी एम यांनी पोलीस बंदोबस्त दिला. या प्रकरणी जिल्हा प्रशासनाला आज निवेदन देण्यात आले. निवेदनावर जाकीर अहमद खान, शेख अहमद, आकाश लहाने, नदीम काजी, अब्दुल जावेद, अब्दुल रशीद, मुजाहिद मेमन, कलीम अन्सारी, वसीम कबाडी, अतिक इनामदार, विकास लंगोटे, शकील मोहिउद्दीन, नागेश सोनपसारे, अखिल काजी, पाशा कुरेशी, अली खान, किरण तळेकर आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
आज परभणी शहर के अंदर गुलशनाबाग परिसर के अंदर जो नागोबा मंदिर को लेकर कुछ राजकीय पुढारी जातिवाद तेट निर्माण करने का काम कर रहे हैं, वहाँ पर परभणी महापालिका के आयुक्त और कुछ कर्मचारी वहाँ पर जाकर कुछ लोगों ने पोजीशन लिया, ऐसा हमारे को जैसा मालूम होने के बाद हम कलेक्टर साहब को यहाँ निवेदन देने को आए।
गुलशना बाग में कल जो है तो नागोबा के मंदिर पे जो वातावरण भंग किया गया है, तो उसका हम कलेक्टर साहब के pass निषेध करने के लिए आए थे और जो कोर्ट में कोर्ट न्यायालय में प्रकरण चालू है, तो कोर्ट कोर्ट से जो डिसीजन आएगा वो मान्य करना पड़ेगा.
जो काही नागोबा मंदिरासाठी प्रकार घडला तो दोन समाजामध्ये ते निर्माण करण्याचा प्रयत्न होता, कारण तिथं कुठल्याही समाजाचं कुठल्याही समाजाशी वैर नाही, सगळे एकोप्याने राहतात आणि नागोबा मंदिराला सगळेजण जागा म्हणजे आहे ही सगळ्यांनीच मान्य केलेली आहे, त्यामध्ये कोणत्याही समाजाचा विरोध नाही. आणि पण काल जो प्रकार घडला तिथं एका विशिष्ट व्यक्तीचा दबदबा दाखवण्याचा प्रयत्न केला, जातीय ते निर्माण होईल अशा काही घोषणा सुरू झाल्या आणि विनाकारण सगळ्याला वेठीस धरलं.
नांदेडच्या वानेगाव पाटीजवळ सत्तावीस जुलै रोजी भरधाव वेगातील कार आणि दुचाकीच्या झालेल्या अपघातात परभणीतील दोन युवकांचा मृत्यू झाला तर एक जण गंभीर जखमी झाला आहे. दुचाकी क्रमांक एम एच चौदा एच एल नव्याण्णव सव्वीस आणि कार क्रमांक एम एच सव्वीस बी एक्स अडुसष्ट बारा या दोन वाहनांमध्ये वानेगाव पाटीजवळ अपघात झाला. या अपघातामध्ये ओम आंबोरे, गणेश शिरसे या दोघांचा मृत्यू झाला तर वैभव आंबोरे हा गंभीर जखमी झाला आहे. मयत व जखमी युवक परभणी येथील रहिवासी असल्याची माहिती मिळाली आहे. परभणीतल्या आनंद माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात आज I T I कौशल्य विकास मंत्रालयाच्या वतीनं विद्यार्थ्यांसाठी मोफत कौशल्य विकास किट वाटप आयोजित कार्यक्रम करण्यात आला. या कार्यक्रमात भाजपा परभणी महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे यांच्या हस्ते चौदाशे किटपैकी दोनशे किटचं वाटप करण्यात आलं. I T I I M C सदस्य व समाजभूषण रमा शेजवळे तसंच नांदेड येथील कौशल्य विकास मंत्रालयाचे समन्वयक सचिन नरंगाळे यांची यावेळी विशेष उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य शेळके मॅडम तर मुख्याध्यापक श्रीधर कोके यांची उपस्थिती होती.
परभणी जिल्ह्यातील हजारो बेरोजगारांना नोकरी देणारे तंत्रनिकेतन मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री शिवाजी पॉलिटेक्निक परभणी प्रवेश देणे सुरू आहे. प्रथम वर्ष दहावी पास, द्वितीय वर्षासाठी बारावी विज्ञान उत्तीर्ण, सीईटी ची आवश्यकता नाही. प्रथमच मराठीतून पॉलिटेक्निकचा अभ्यासक्रम. उपलब्ध विद्याशाखा civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronic and telecommunication. उच्च शिक्षित व अनुभवी शिक्षक वृंद, अद्ययावत प्रयोगशाळा, सुसज्ज ग्रंथालय, मुले व मुलींचे स्वतंत्र वसतिगृह, प्रात्यक्षिक व औद्योगिक भेटींचे आयोजन, शंभर टक्के जॉब प्लेसमेंट, फ्री काउन्सिलिंग सेंटरची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी ऐंशी सत्याऐंशी सत्तावीस सोळा सत्तर या क्रमांकावरती संपर्क साधावा.
परभणी तालुक्यातल्या पेडगाव ग्रामपंचायत आणि ग्रामस्थांच्या संयुक्त सहकार्यातून सुरू करण्यात आलेल्या पांदन रस्त्याचं काम आज यशस्वीरित्या पूर्ण झालंय. सय्यद मिया पिंपळगाव रोड ते प्राथमिक आरोग्य केंद्रापर्यंत असलेल्या या अडचणीच्या रस्त्याच्या मजबूतीकरणाचं काम एप्रिल महिन्यात सुरू करण्यात आलं होतं. प्रारंभी नव्वद टक्के काम पूर्ण झालं होतं व उर्वरित काम पावसाळ्यानंतर पूर्ण करण्याचं आश्वासन ग्रामपंचायतीने दिलं होतं. आज ते आश्वासन पूर्ण करत रस्ता वापरासाठी खुला करण्यात आला आहे.
या कामाच्या पूर्ततेसाठी पुरुषोत्तम देशमुख, संतोष देशमुख, बाळासाहेब देशमुख, आशिष हरकळ, गोपाळ देशमुख, शेख सलमान आदींनी सहकार्य केलं. माजी मुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त यशस्विनी महिला मंचाच्या वतीनं सत्तावीस जुलै रोजी आयोजित खुल्या मेहंदी स्पर्धेत सहाशे पन्नास महिला स्पर्धकांनी सहभाग नोंदवून उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे. या स्पर्धेचं उद्घाटन आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी यशस्वी महिला मंचाच्या संस्थापक अध्यक्षा डॉक्टर संप्रिया राहुल पाटील, सोनिया जामकर, अंबिका डहाळे, वैशाली खांडे यांची उपस्थिती होती. तर स्पर्धेचं परीक्षण प्रसिद्ध मेहंदी कलाकार सतीश जोशी यांनी केलं. या स्पर्धेत यशस्विनी महिला मंचाच्या सदस्या तसेच खुला गट अशी दोन गटात स्पर्धा घेण्यात आली. प्रास्ताविक डॉक्टर संप्रिया पाटील यांनी केलं तर सूत्रसंचालन अंगद गरुड आणि आभार मकरंद कुलकर्णी यांनी मानले. श्री क्षेत्र संत शिरोमणी मन्मथ स्वामी संस्थान कपिलधारच्या निसर्गरम्य परिसरामध्ये सत्तावीस जुलै रोजी परभणी युवा मंचाच्या वतीने आयोजित एक दिवसीय काव्यसंमेलन उत्साहात पार पडलं. कवितेच्या सृजनशक्तीचा आणि भावनांच्या रंगाचा सुंदर संगम या संमेलनात अनुभवता आला. संमेलनाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ लोककलावंत व कवी सुभाष पांचाळे होते. प्रमुख काव्य सादरकर्त्यांमध्ये महारुद्र पोपडे, पांडुरंग वागतकर, उद्धव परभणीकर व परभणी युवा मंचचे अध्यक्ष अमोल लांडगे यांचा समावेश होता. महाराष्ट्रामध्ये चाळीस ते पन्नास वर्षापासून दलित, आदिवासी व इतर गायरानधारक हे अतिक्रमण करून गायरान जमिनी कसून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत आहेत. शासनाचे अनेक परिपत्रक निघून सुद्धा जिल्हा प्रशासनानं गायरानधारकाच्या बाजूनं कधीही परिपत्रकानुसार कारवाई केलेली नाही. त्यामुळे अनेक गायरानधारक सातबारा व मालकी हक्क मिळण्यापासून वंचित राहिलेले आहेत. त्यामुळे आज मानवत तहसील कार्यालयासमोर एक दिवसीय धरणं आंदोलन करण्यात आलंय. यावेळी पपुरा शेळके, मारुती नवगिरे, सतीश भिसे, शैलेश वडमारे, राहुल कनकुटे, शरद कांबळे, अमोल सूर्यवंशी आदींची उपस्थिती होती.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
सातत्यपूर्ण तिकीट तपासणीमुळे एप्रिल ते जून दोन हजार पंचवीस पर्यंत नांदेड विभागानं विना तिकीट प्रवास केल्याबद्दल, अनियमित तिकिटावर प्रवास केल्याबद्दल आणि सामान न बुक केल्याबद्दल त्र्याहत्तर हजाराहून अधिक अनधिकृत प्रवाशांना दंड ठोठावला आहे. एकूण चार पूर्णांक अकरा कोटी रुपये यातून वसूल करण्यात आले आहेत. सिंगणापूर हॉल्टवर मोठ्या प्रमाणात तिकीट तपासणी मोहीम आज राबवण्यात आली, तर दंड म्हणून एक लाख चौवेचाळीस हजार रुपये वसूल करण्यात आलेले आहेत. बावीस जुलै रोजी शिंगणापूर हॉल्ट स्टेशनवर मोठ्या प्रमाणात बस छापा करण्यात आली, ज्यामध्ये अँबुश तपासणीचा समावेश होता. वरिष्ठ विभागीय वाणिज्य व्यवस्थापक डॉक्टर जे विजय कृष्णा आणि सहाय्यक वाणिज्य व्यवस्थापक श्री एन एस राव यांच्या देखरेखीखाली गंगाखेड हे बेस स्टेशन बनवून पहाटे पाच ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत ही मोहीम राबवण्यात आली. राज्यमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांच्या विरोधात फेसबुकवर अपशब्द वापरून बदनामीकारक पोस्ट करण्यात आल्याप्रकरणी संबंधित व्यक्तीच्या विरोधात सेलू पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. यावेळी गणेश काटकर, अशोक शेलार, संदीप केकान, अशोक दादा, काना शर्मा, सुनील चव्हाण, शेख अतिक लालू, रफिक भाई, खाजाभाई आदींची यावेळी उपस्थिती होती. गंगाखेड शहरातील परळी नाका रस्त्यावरील एका हॉटेलमध्ये सुरू असलेल्या कुंटणखान्यावर सत्तावीस जुलै रोजी सायंकाळी गंगाखेड पोलिसांनी छापा मारत एका तेवीस वर्षीय पीडितेची सुटका करत वेश्या व्यवसाय चालवणाऱ्या महिलेसह चार पुरुषांना ताब्यात घेतले. या प्रकरणी गंगाखेड पोलीस ठाण्यात सहा जणांच्या विरोधात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. शिवाजीनगर परिसरात असलेल्या माऊली हॉटेलमध्ये वेश्या व्यवसाय सुरू असल्याची गोपनीय माहिती मिळाल्यानं पोलीस निरीक्षक श्रीकांत डोंगरे यांनी एक डमी ग्राहक पाठवून हॉटेलमध्ये वेश्या व्यवसाय सुरू असल्याची खात्री करून घेत डोंगरे यांच्यासह सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपाली गीते, शिवाजी सिंगनवाड, आदित्य लोणीकर, राहुल लोखंडे, व्यंकट गंगलवाड, स्नेहल जिंकलवाड, दत्तराव चव्हाण, परसराम परचेवाड, सतीशकुमार पांढरे आदीच्या पथकाने छापा मारून वेश्या व्यवसाय चालवणाऱ्या उर्मिला देवकते व हॉटेलमधील बालाजी आड यांच्यासह ग्राहक नर्स नरसीराम चौधरी, कृष्णा गयाळ, मंगेश वावळे अशा एकूण पाच जणांना व तेवीस वर्षीय पीडितेला ताब्यात घेऊन पोलीस ठाण्यात आणलं. परभणी शहरापासून काही अंतरावर असलेल्या जिजाऊ मंदिरासमोरील शेतामधील कोंबड्यांच्या शेडच्या जाळीला अडकलेल्या तब्बल नऊ फूट लांब व आठ किलो वजनाचा असलेल्या अजगर जातीच्या सापाला सर्पमित्र सौरभ पवार यांनी तब्बल एक तासाच्या प्रयत्नानंतर पकडून त्याला निसर्गाच्या सानिध्यात सोडून दिलं. त्रिधाराजवळ असलेल्या जिजाऊ मंदिरासमोर सुरसे यांच्या शेतामध्ये शनिवारी हा साप पकडण्यात आला आहे. दिवसभर पावसाची रिपरिप सुरू होती. सुरसे यांच्या शेतात कुक्कुटपालन आहे. शेतातील काम करणारा गडी रोजच्यासारखं सफाई करत असताना त्याला अचानक कुक्कुटपालनाच्या जाळीमध्ये काहीतरी अडकलेलं दिसून आलं. जवळ जाऊन पाहिलं असता त्याला भला मोठा साप असल्याचं दिसून आलं. तो घाबरला. त्यानं लगेच मालक प्रवीण सुरसे यांच्याशी संपर्क केला व त्यांनी सर्पमित्र सौरभ पवार आणि अभिषेक पुसतकर यांना संपर्क केला. सर्पमित्रांनी त्या ठिकाणी पाहणी करून भला मोठा अजगर जातीचा साप त्या जाळीमध्ये अडकलेला त्यांना दिसला. तब्बल एक तासाच्या परिश्रमानंतर तो अजगर जातीचा साप पकडण्यात सर्पमित्रांना यश आलंय. नांदेडच्या सांगवी इथं मराठा समाजातील विविध मराठा संघटना, शेतकरी नेते आणि पुरोगामी विचारधारेच्या कार्यकर्त्यांची बैठक नुकतीच संपन्न झाली. या बैठकीत सरकारविरोधात कठोर भूमिका घेताना पदाधिकारी दिसून आले. बैठकीत झालेल्या निर्णयानुसार मराठा समाजावर झालेल्या अन्यायाचे जशास तसे चोख प्रत्युत्तर देण्याचा इशारा यावेळी देण्यात आला आहे. पुरोगामी कार्यकर्ते प्रवीण गायकवाड यांच्यावर झालेल्या हल्ल्याला उपस्थित मराठा समाजावरील थेट हल्ला मानण्यात आला. हा हल्ला म्हणजे मराठ्यांनी अवकातीत राहावं हा इशारा अशा शब्दात निषेध व्यक्त करण्यात आला आहे. तर संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या, जरांगे पाटलाच्या आंदोलनावरील लाठीमार, इतिहास अभ्यासिक इंद्रजित सावंत यांना शिवीगाळ आणि छत्रपती शिवाजी महाराज व राजमाता जिजाऊ यांचा अवमान या सर्व घटनांचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यात आला आहे.
माजी आमदार सुरेश वरपुडकर यांचे निकटवर्तीय व कट्टर समर्थक पेडगाव येथील बंडू देशमुख पेडगावकर यांनी आज अठ्ठावीस जुलै रोजी माजी आमदार बाबाजानी दुरानी यांच्या निवासस्थानी बाबाजानी दुरानी मित्रमंडळामध्ये जाहीर प्रवेश केला आहे. या प्रवेशासाठी संतोष देशमुख व माजी उपसरपंच शेख सलमान यांनी पुढाकार घेतला. बंडू देशमुख यांनी प्रवेश केल्याबद्दल बाबाजानी दुरानी यांनी पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी शेख सलमान, शेख अकबर बाबा, मेहबूब खान उर्फ बाबूभाई, शेख खाजा, सय्यद इब्राहिम आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.